आताची पोरं आहेत, लोक म्हणतात चहा विकता येते आणि एक चहाची टपरी, काय जादू आहे बरं ह्याच्यात, काय सांगशील?
हां, हो, चहावाले पंतप्रधान झाले. <laughs>
हेच ते दोन पोरं आहेत, धुळे टू पुणे, पुण्यात आले आणि हे साम्राज्य उभं केलं. एक एक शब्द तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे, कारण
एक फोटो आला शॉपचा, कॅन्टीनचा, हॉटेलचा, किट तुमच्या ढाब्याचा किंवा काही जे ज्याच्यात तुम्ही स्नॅक्स सेंटर, पोहे वगैरे कसलीही गाडी ज्याच्यात तुम्ही चहा विकतायत त्याचा एक फोटो आला तर आमच्याकडून एक सॅम्पल जे काय असेल इथून कुरिअर चार्जेस सुद्धा ते आम्ही पे करतो. जवळपास तुम्हाला एक साधारण खर्च फिफ्टी पर्सेंट येतो, fifty to fifty five percent per litre मागे तुम्हाला मार्जिन आहे.
अच्छा, नमस्कार प्रेक्षकांनो, शोधवार्ता परिवारात आपले स्वागत आहे. धुळे जिल्ह्यातील दोन तरुण हेमंत सोनवणे आणि राज पवार काहीतरी करण्यासाठी उराशी स्वप्न बाळगून पुण्यामध्ये येतात आणि सहा वर्षाच्या अथक परिश्रमातून एम I D C एरियामध्ये किंवा पुण्यामध्ये एवढं मोठं साम्राज्य उभा करतात, ज्या साम्राज्यामुळं महाराष्ट्रातील मोठमोठ्या व्यावसायिकांचं लक्ष आकर्षित केलं आहे. मग हेमंत सोनवणे आणि राज पवार हे दोन युवक नेमकं कोणता उद्योग करतात आणि ते महाराष्ट्रातील युवकांना का प्रेरित करतात की तुम्ही सुद्धा उद्योगाकडे आलं पाहिजे, आज आपण याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. चला तर मग हे उमदे दोन तरुण काय सांगतात आपण पाहूया. राज, शोधवार्ता परिवारात तुम्हा दोघांचे स्वागत आहे. महाराष्ट्रातील जे युवक आहेत त्यांना परिचय सांगा तुमचा.
नमस्कार मित्रांनो, मी राज पवार आणि हा माझा मित्र किंवा partner Hemant Sonawane. Tea comics by Yuva enterprises कंपनीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे.
हेच ते दोन पोरं आहेत, धुळे टू पुणे, पुण्यात आले आणि हे साम्राज्य उभं केलं. एक एक शब्द तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक प्रेरणा असणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण ही पोरं तुम्हाला प्रेरणा देणार आहेत. हेमंत आणि राज, तुम्हा दोघांना सुरुवातीचा एक असा प्रश्न आहे की धुळ्यापासून तुम्ही एका सामान्य कुटुंबातले पोरं पुण्याला निघलात काहीतरी करायचं म्हणून स्वप्न घेऊन आणि पुण्यात आलात, हे काय चार पाच वर्षात एवढं साम्राज्य उभं राहिलं, कसा संघर्ष होता, काय सांगाल याबद्दल इथपर्यंतचा प्रवास?
हाताला काहीतरी काम किंवा काहीतरी एक धंदा म्हणून आम्ही युवा अमृततुल्याची सुरुवात केली होती चहाची.
चहाची, हा,
आम्हाला बिझनेस करायचा ह्या हिशोबाने आम्ही ते टाकलेलं नव्हतं खरं सांगायला गेलं तर, पण त्याच युवा अमृततुल्याच्या दुकानाने आज आम्हाला <laughs> एवढं सगळं दिलंय, त्यामुळे खूप छान वाटतंय.
पुण्यामध्ये येऊन टी सी ओ म्हणजे हे जे टी कॉमिक्स एवढं मोठं चहा प्रेमिक्सचं एवढं कंपनी उभा केली, काय सांगाल की चहा प्रेमिक्सचीच आपण कंपनी टाकली पाहिजे, यामागचा काय उद्देश होता, यामध्ये काय भविष्य दिसलं होतं?
टी कॉमिक्स, हो, वारंवार लोकांचे येणारे प्रतिसाद, जेव्हा आम्ही प्रीमिक्स वापरत होतो, वारंवार लोकांचे येणारे प्रतिसाद, आम्हाला वारंवार लोक कनेक्ट होत होते.
हां हां हां
सगळा मध्यमवर्गीय वर्ग, मध्यमवर्गीय लोक सगळे आणि शेतकरी कुटुंब, एक्स आर्मी रिटायर झालेले लोक, ह्या सगळ्या लोकांचा किंवा नवीन उद्योजक, जसं युवा नाव, नवीन उद्योजक कुठलाही धंदा सुरू कर केला छोट्यातला छोटा, तर सगळ्यात आधी मनात येतं की चहा किंवा वडापाव सगळ्यात आधी.
हां चहा. येस, कमी गुंतवणुकीचा व्यवसाय.
तर कमी गुंतवणुकीत तर वाटलं की बाबा प्रीमिक्सेसमध्ये खूप चांगला स्कोप आहे. आम्ही आधीही ट्रेडिंग केली, ट्रेडिंग केल्यानंतर आम्ही मॅन्युफॅक्चरिंगकडे वळलो आणि पुण्या धुळ्यामध्ये काही ट्रान्सपोर्ट वगैरेचा प्रॉब्लेम, थोडा छोटं शहर असल्यामुळे जास्त लोकांपर्यंत पोहोचता येत नव्हतं, त्यामुळे मोठ्या शहरात आम्ही ही झेप घ्यायला तयार झालो.
आता एक क्रॉस प्रश्न, चहा प्रीमिक्स, मी माझा अनुभव सांगतो, मी शेकडो पाहिले, माझा अनुभव.
हां, हो हो हो.
मग तुमच्याकडूनच चहा प्रीमिक्स का घ्यावा, तुमच्याकडं काय वेगळी सवय त्याबद्दल?
कॉन्स्टंट टेस्ट, जी टेस्ट तुम्हाला आज भेटली तीच शेवटपर्यंत राहील याची आम्ही हमी घेतो.
आता हे ही सेम टेस्ट येण्यासाठी किती रिसर्च केलं?
हा, <laughs> अरे बापरे, सेम टेस्ट येण्यासाठी असं म्हणू शकता तुम्ही एक तीन सहा महिने आमचे एका खोलीत गेले. आमचा सॅम्पल खूपदा रिजेक्ट झाला सर, आणि आम्ही कस्टमरकडून फीडबॅक घ्यायचो, कस्टमरांकडूनच की बाबा काय कमी वाटतंय. ते म्हणायचे गोड कमी आहे आज, आज म्हणायचे चहाच टाकली आहे, आज म्हणायचे फक्त बासुंदी तयार झाली आहे, खीर तयार झाली आहे. एकाने कॉल केला की बाबा मी थर्मास दाबतोय तरी चहा येत नाही. नंतर एक एक कॉल आला की आपने जो मटेरियल भेजा है सर, जो सैंपल भेजा है वो तो इससे भी बेटर है, तो वो वो भेज सकते हो क्या? तर तो माझा कॉल मी कधीच विसरू नाही शकत.
तू बोलत बोलत म्हणलास की एखाद्यानं त्याच्या हॉटेलचा फोटो पाठवला, तुला तू त्याला सॅम्पल फ्री देतो, काय लॉजिक आहे?
हम्म. हो, कसं असतं सर की आपल्याला जेन्युइन कस्टमर समजतात की बाबा खरंच याला गरज आहे आणि खरंच याचा शॉप चालू आहे. आपली रील फक्त चहावाल्यांकडेच पोहोचणार आहे असं नाहीये.
बरोबर,
कोणीतरी <laughs> काहीतरी खाताना रील बघतोय आणि फ्री सॅम्पल भेटताय म्हणून तो मला ऍड्रेस टाकेल.
हा,
मग त्या सगळ्या गोंधळात कुठला तरी एक गरजू ज्याला या प्रीमिक्सची खरंच गरज आहे तो राहून जाईल आमच्याकडून.
क्या बात है.
ह्या गोष्टीचा मी जरा विचार केला म्हणून एक फोटो आला शॉपचा, कॅन्टीनचा, हॉटेलचा, किट तुमच्या ढाब्याचा किंवा काही जे ज्याच्यात तुम्ही स्नॅक्स सेंटर, पोहे वगैरे कसलीही गाडी ज्याच्यात तुम्ही चहा विकतायत त्याचा एक फोटो आला तर आमच्याकडून एक सॅम्पल जे काय असेल इथून कुरिअर चार्जेस सुद्धा ते आम्ही पे करतो.
प्रेक्षकांनो, तुम्हाला सॅम्पल पाहिजे का? तर तुमच्या हॉटेलचा फोटो कमेंटमध्ये, कॅप्शनमध्ये पाठवा, तुम्हाला ही दोन पोरं एक सॅम्पल फ्री देणार आहेत. ट्राय करून बघायला काय हरकत आहे. राज, आता एक खूप भावनिक प्रश्न आहे किंवा जिव्हाळ्याचा, ज्याला तू तुझं अस्तित्व समजतो की हॉटेलवाल्यांना तू तर चहा पावडर, चहा प्रीमिक्स पुरवतो, परंतु त्या प्रत्येक बहिणीपर्यंत आपण पोहोचलो पाहिजेत, आपला चहा पोहोचला पाहिजे.
येस.
त्या संदर्भात काय पॉलिसी, काय भावनिक का झालास, त्याबद्दल काय सांगशील?
अच्छा, भावनिक म्हणायचं म्हटलं तर प्रत्येक स्त्री ही हॉटेलमध्ये जाऊन चहा पिणार इतपत सगळे नसतात. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही आमच्या काही शॉप्स आहेत जिथे आमचं मटेरियल जात आहे. तर आम्हाला एक कॉल तुम्ही करू शकतात, तर आम्ही तुमच्या जवळच्या दुकानदाराचा ॲड्रेस किंवा फोन नंबर देऊन तुम्ही त्यांच्याकडनं आमचा सॅम्पल कलेक्ट करू शकतात.
ही आजकालची पोरं एवढी हुशार असतात ना की हॉटेलवाले तर टार्गेट आहेतच या राजचे आणि हेमंतचे, पण त्या प्रत्येक बहिणीला चहा पिता आला पाहिजे. त्यासाठी मोठ्या शहरात, जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी किंवा जास्त लोकसंख्येचं गाव आहे अशा ठिकाणी यांनी डिस्ट्रीब्युटर किंवा डीलर नेमायला सुरू केलंय आणि त्या जागेवरून तुम्हाला तो चहा घरी पिता येणार आहे. तुम्हाला डिस्ट्रीब्युटर व्हायचं का? खाली स्क्रीनवर एक नंबर चालतोय, त्यावर एक फोन करा आणि सरळ सरळ डिस्ट्रीब्युटर व्हा. राज, तुझे हे चहा प्रीमिक्स तयार करतो, त्यामध्ये काय काय वेगळेपण असतं, त्यात काय काय मिक्स करतो, त्याबद्दलचं काय थोडक्यात काय सांगशील?
आपलं टी प्रीमिक्स आहे, चाळीस प्लस फ्लेवर्स तुम्ही चहामध्ये म्हणू शकतात.
चाळीस प्लस
येस, आपल्याकडे चाळीस प्लस फ्लेवर्स आहेत. पण तुम्ही कधी तुळस तुलसी चहा ऐकलाय का?
तुळशीचा चहा,
हां, रोज टी ऐकलाय का?
गुलाब चहा,
गुलाब चहा, त्याच्या असे बरेचसे प्रकार आपल्याकडे आहेत रेडी, तुम्ही ते सुद्धा ऑर्डर करू शकतात. आपलं सगळे पॅकेजिंग एकशे साठ ग्रॅममध्ये येते.
अच्छा
त्याचा बनवण्याची पद्धत अर्धा लिटर दूध, अर्धा लिटर पाणी, एकदा उकळून घ्या.
अच्छा,
उकळल्यानंतर आपलं एकशे साठ ग्रॅमचं एका लिटरसाठी बनवलेलं पॅकेट त्याच्यात पूर्णपणे कट करून टाका आणि पॅकेट टाकल्यानंतर एक ते दोन मिनिट उक उकळवा, तुमचा चहा तयार.
हां हां.
आणि गाळायचीही गरज नाही, चहा आटत नाही, फाटत नाही.
ऑनलाईन आणि ऑफलाईन विक्री कशा पद्धतीत चालते तुमची?
आपलं मिनिमम ऑर्डर टेन के जी जशी मी तुम्हाला सांगितले.
कमीत कमी ऑर्डर दहा किलो.
हां, कमीत कमी ऑर्डर दहा किलो, जास्तीत जास्त तुम्ही कितीही द्या.
अच्छा
प्रत्येक ऑर्डरप्रमाणे आपला रेट आहे.
अच्छा
हां, जितका जास्त बल्कमध्ये वन टाईम ऑर्डर जाते तेवढंही तेवढंच आम्हाला जास्त नफा असतो. तेव्हा आम्ही कमी मार्जिनमध्ये काम करतो सर, सगळ्यात कमी मार्जिनमध्ये.
अच्छा अच्छा.
आम्ही टार्गेट केलं आहे युवा मुलांना, जे लोक थर्ड पार्टी एक्स्ट्रा चार्जेस देऊन प्रीमिक्स आपलं खरेदी करत आहात त्यांना त्यांचं मार्जिन भेटत नाही आहे, त्यांना संध्याकाळचा पैसा त्यांच्या गल्ल्यात दिसत नाही आहे, त्या लोकांनीही आम्हाला संपर्क करा. तुम्हाला योग्य रेट, योग्य मार्गदर्शन आणि योग्य सॅम्पल आमच्याकडून पाठवण्यात येईल.
आताची पोरं आहेत, लोक म्हणतात चहा विकता येते आणि एक चहाची टपरी, काय जादू आहे बरं ह्याच्यात, काय सांगशील?
हां, हो, चहावाले पंतप्रधान झाले. <laughs> आधी छोट्यापासून सुरुवात करा आणि आम्हाला भेटा. आपण चहापासून सुरुवात करू.
काय वाक्य त्याचे, काय वाक्य आहेत, म्हणजे ह्याच्यापेक्षा सोपा व्यवसाय असू शकत नाही.
खरंय.
चहापासून सुरुवात करा आणि आम्हाला भेटा. समजा माझं हॉटेल आहे, मी तुझ्याकडून चहा प्रीमिक्स घेतलं, ह्याचं आर्थिक गणित कसं असतं कपात आणि ग्रॅममध्ये?
हो हो. आर्थिक गणित सर मी तुम्हाला रेट मी स्क्रीनवर नाही सांगू शकणार, पण मी तुम्हाला सांगेल.
रेट सांगूच नको, किती ह्याच्यामध्ये किती चहा होतो?
ठीक आहे, आपण एकशे साठ ग्रॅमचं एक पॅकेट, अर्धा लिटर दूध, अर्धा लिटर पाणी, एका पॅकेटमध्ये तुमच्या अठरा ते वीस कप चहा होतात.
हां, अच्छा
जवळपास तुम्हाला एक साधारण खर्च फिफ्टी पर्सेंट येतो. Fifty to fifty five percent per litre मागे तुम्हाला मार्जिन आहे.
अच्छा.
कोण म्हणलं चहावाले मोठे होत नाही? <laughs> आता ही जी काम कसं चालतं, ही जी युवा एंटरप्राइजेस आहे, ह्या दोन पोरांनी महाराष्ट्रासह महाराष्ट्राच्या बाहेर हे चहा प्रीमिक्स पोहोचवलेलं आहे आणि ह्यांचं यश एवढं मोठं आहे. पोरांचं वयच किती ग? तुझं वय किती?
एक पंचवीस सव्वीस.
पंचवीस. हेमंत?
सेम सत्तावीस.
पंचवीस सत्तावीसचे पोर आहेत, आज एवढ्या मोठ्या लेवलला आहेत. आणि आपण मराठी माणूस या नात्याने यांचा अभिमान केला पाहिजे, यांना सपोर्ट केला पाहिजे. आता या कंपनीत काम कशा पद्धतीत चालतं, हे प्रीमिक्स पॅकिंग कसं होतं, अगदी सविस्तर सांगतो. कसं सांगशील दिवसभर काम कसं चालतं, सुरुवात कुठून करशील आणि शेवट कसा असेल?
सर, आपली सुरुवात होते तिकडे, आपलं प्रोडक्शन हाऊस आहे सगळं.
हा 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 हा
इ- इथे सगळं मटेरियल वगैरे तयार होतं आणि तयार होऊन हे आपलं ब्लेंडर आहे.
हा हा हा
ब्लेंडर आता आपण कॅपॅसिटी वाढवतोय. हे आपलं ब्लेंडर आहे.
हा
इथे पूर्ण रॉ मटेरियल जे तिकडे अ, तयार करतात ते इथे मिक्स होतं.
मिक्स केलं. हा
मिक्स हे रॉ मटेरियल आपलं तयार होतं. इथे सगळी पॅकेजिंग वगैरे चालते.
ह्याला किती वेळ फिरवावं लागतंय?
हे पंधरा ते वीस मिनिटात अ, एका टायमाला शंभर किलो मटेरियल तयार करतो.
हा
ब्लेंडरमधून आपला माल मिक्स होऊन तयार होतो.
हा हा
तयार होऊन माल आपले जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडे जातो. इथे पॅकेजिंग चालते पूर्ण वेट आणि पॅकेजिंग.
अच्छा, म्हणजे हे तयार आपलं हे चहा प्रीमिक्स आहे, अशा पद्धतीनं पॅक होत आहे.
हो, प्रीमिक्स रेडी आहे. हो
आता किती किती ग्रॅमच्या पॅकिंग येते?
हो, सगळे एकशे साठ ग्रॅम.
एकशे साठ ग्रॅम.
हो.
एका दिवसाला किती पाकिट तयार होते ते?
अ, एका दिवसाला सर सातशे ते आठशे किलो सध्या मटेरियल तयार होत आहे.
किती?
सातशे ते आठशे किलो.
सातशे ते आठशे किलो.
हो, हा वन टाइम हंड्रेड के जीचा ब्लेंडर आहे. तो दिवसातून सहा सात वेळेस ब्लेंड होतो.
आठशे किलो चहा प्रीमिक्स विकतोय आज. आणि सर्वात विशेष म्हणजे राज आणि हेमंत या दोन पोरांनी ह्या चार ते पाच महिलांच्या हाताला काम दिलं आणि यांच्या हाताला काम देण्यास स्वतःसाठी जे पोरं जी झगडलीत हे खूप शब्दातीत आहे. आणि पंचवीस ते सत्तावीस वर्षाचे पोरं तो सातशे ते आठशे किलो चहा प्रीमिक्स डेली डेली कंपनी चालू असते.
अ, हा, संडेला बंद असते, डेली चालू असते.
आतापर्यंत कोणत्या कोणत्या जिल्ह्यात आणि कुठं कोणत्या कोणत्या राज्यात चहा प्रीमिक्स दिलाय?
सर आता तरी आपण अ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, अ, गोवा, अ, त्याच्यानंतर है हैदराबाद, महाराष्ट्रात तर आपलं चालूच आहे.
हा भास्कर, अच्छा,
आता सुरू होत आहे, दिल्ली सुरू झालं आहे नवीनच.
एकच पॅकिंग असते का पॅकिंग वेगवेगळी?
अ, नाही सर, एकशे साठ ग्रॅमची आपल्याकडे सध्या तरी एक पॅकिंग आहे. आपण अ, समोरच्याच्या सहा पॅकेट.
एक एका किलोमध्ये किती पॅकेट? सहा पॅकेट.
हो,
अच्छा, कमीत कमी दहा किलो खरेदी करायला पाहिजे हॉटेलवाल्यांनी.
कमीत कमी दहा किलो. हो.
जर तुमची रिक्वायरमेंट कमी जास्त ग्रॅमची असेल की त्याप्रमाणे ते बदल करून देतील, याचे नोट करा किंवा हे तुमच्या लक्षात असू दे.
हम्म.
आता एक गोष्ट आहे की शॅम्पलसाठी एक फोटो पाहिजे,
हम्म. दुकानाचा.
हॉटेलचा एक फोटो पाठवा शॅम्पल तुमच्या घरी. आणि सगळ्यात महत्वाचं, तू हे जे दहा दहा किलो हॉटेलवाल्यांना जी हे चहा प्रीमिक्स देतो त्याचे डिलिव्हरी चार्जेस ते तू भरतो का त्यांच्याकडून घेतो, काय असतं त्याचे?
हम्म, हम्म. डिलिव्हरी चार्जेस आपण समोरच्याकडेच टाकतो, पण आपण रेट देतानाच असं देतो की त्यांना डिलिव्हरी चार्जेसकडे त्यांचं लक्ष नसतं.
अच्छा,
त्यांना त्यांचं मार्जिनच आपण असं समजावून सांगतो की ते एवढं फोकस करत नाही.
तरी म्हणलं चहावाले कोण एवढे चाबरे असते. <laughs> हे पा, तिथं भरलं हे हे चार पाच महिला आहेत, भगिनी आहेत आपल्या इथं भरले जातं. इथं या ताई याला पॅक करतात, हे असं अशा पद्धतीत पॅक करतात आणि हे थैल्या अशा भरतात. एका थैल्यामध्ये किती पॅकेट असतात हे?
अ, सर आपलं दहा किलो, वीस किलो, पंचवीस किलोची पॅकेजिंग आहे.
दहा किलो, हे पहा, हे अशी पॅकिंग आहे, छान इन्स्टंट चहा.
वीस किलो आणि पंचवीस किलो. याच्यावर तुम्ही तुम याच्यावर तुम्ही तुमचं लेबल लावून सर्वत्र विकू सुद्धा शकता.
अशा पद्धतीत राज आणि हेमंतचे युवा एंटरप्राइजेसचं काम चालतं. चहा प्रीमिक्सची खरेदी, व्यवसाय संदर्भात मार्गदर्शन किंवा या दोन युवकासारखं तुम्हाला जर काही मोटिवेशन पाहिजे असेल तर युवा एंटरप्राइजेस यांचा नंबर खाली स्क्रीनवर चालतोय, त्याच्यावर एक फोन करा आणि युवा उद्योजक व्हा युवा एंटरप्राइजेस बरोबर.
वा.
या दोन पोरांचा व्यवसाय तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला पुन्हा भेटू अशाच युवकाबरोबर, तोपर्यंत thank you, धन्यवाद.